या यूट्यूब चॅनलमध्ये मी संतोष भिल्लारे तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आहे नागपंचमी आणि आमची स्वरा सकाळपासून हा झोका बांधा म्हणत होती, त्याच्यामुळे तिने सकाळ सकाळ हा मला झोका बांधायला लावला आहे. सर माग माग सर सर माग बस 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 दिसतं व्यवस्थित मी
हा.
असं वर वर लावल्या वर वर लावते कॅमेरा. आणखी इकडे घ्यायची होती थोडी का बरोबर आहे?
इकडे इकडे जा कुठच्या डाव्या
हा अरे लय लांब झालं इथं, आता म्हणलं पुरायचं.
थोडा
वर घे थोडं.
तिकडं सर लाव इकडं
थोडी.
धुवायचं घेऊ का इकडं आणखीन?
हा.
शूटिंग चालू आहे स्वरा?
हम्म.
हा सेकंद पडतात का?
हम्म. हो.
बस ना.
<laughs>
साडेपाच टाकायचा होता, आता गेला की वर आहे.
आता मारा फसा.
बस काय
हम्म.
बंद कर थोडा आता. बरोबर. तर अशा प्रकारे हे स्वराला झोका बांधून दिला आहे. स्वरा आता झोका खेळत आहे, खूप खुश आहे.
जरा तिरका येते.
हम्म.
सर.
दाखव तुझी मेहंदी.
तसे असते आकार.
वा वा. आणि असं इकडचा हात सुईचा कर, दोन्ही हात सुईचा, दोन्ही सुईचा कर. हम्म. वारुळाला पूजण्यासाठी ह्या बाया चालल्या आहेत. वाळू कशासाठी? पाच दगड आहे. आणि कुठे वारुळ?
उपाट. गारगोट असते काय गारगोट?
आज नसतं संतराम.
हं, टाक. नाही, ती शूटिंग काढायला आलाय. दे पाणी.
कोणाची आपली होय?
हम्म. जिजा आता लय लांब दिसणार आहे तू.
मी होय
हा.
गप्पा रे.
असली बुचोड आणि ती बघवाय आता.
दे इकडं.
लाकडं आणली का ताई?
हम्म. ठीक आहे की तुझ्या मोर किती फुलं नाही काय का आणली? आणलेत की.
ही वारुळ. ते काय काय ठेवलंय? फुलं, लाकड उभा केल्यात, त्याला दोरं बांधल्यात,
पाच खडं पुंजायचं.
पाच खड पुंजून त्याला हळदी कुंकू. राहू दे आई.
संत बापाला नाहतो जरा.
ही काय ह्याला आणलं कापड? वावरात
झाकायला.
मला पोळी होती काय तुम्ही?
नाही, पोळासारखं काय येतं.
मग हाय.
गरम ना आई, काट असते ना तिकडे.
नाही का?